Goa ते पुणे या स्पाइसजेटच्या फ्लाईटमधील प्रवासादरम्यान एक धक्कादायक घटना घडली. पुण्यातील व्यावसायिक अभिजित भोसले यांना क्रू मेंबरकडून दिलेल्या डाएट कोकच्या कॅनमध्ये धातूचे तीक्ष्ण तुकडे आढळले. या तुकड्यांमुळे त्यांच्या घशाला इजा झाली आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र या संपूर्ण प्रकरणाबाबत स्पाइसजेट, कोका कोलासह संबंधित यंत्रणांनी या प्रकरणाला गांभीर्याने न घेतल्याची खंत अभिजित भोसले यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना भोसले म्हणाले, मी विमान प्रवासादरम्यान सॉफ्ट ड्रिंक घेतले. काही घोट घेतल्यानंतर घशात तीव्र वेदना जाणवू लागली व श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. माझे सहप्रवासी महेश गुप्ता आणि राजकुमार अग्रवाल यांनी मला मदत केली. पुण्यात उतरल्यावर एअरलाईन्सने तातडीने रुग्णवाहिका बोलवली आणि मला रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासणी करून औषधोपचार केले आणि पुढील उपचारासाठी दोन दिवसांनी परत येण्यास सांगितले. भोसले पुढे म्हणाले की डाएट कोकच्या कॅनमध्ये धातूचे तुकडे स्पष्टपणे दिसत होते. आम्ही कॅन हलवून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र फक्त एक लहान तुकडा आमच्या हाती लागला. इतर मोठे तुकडे आकारामुळे बाहेर काढता आले नाहीत. क्रू मेंबरने तो कॅन जबरदस्तीने ताब्यात घेतला आणि तो कचऱ्यात टाकल्याचे सांगितले. माझे सहप्रवासी महेश गुप्ता यांनी क्रूसोबत चर्चा करून तो दूषित कॅन आणि त्यात सापडलेले इतर तीक्ष्ण धातूचे तुकडे शासकीय यंत्रणेकडे सुरक्षित ठेवावेत, जेणेकरून पुढील तपासणीसाठी तो पुरावा म्हणून वापरता येईल अशी मागणी केली होती. मात्र स्पाइसजेटने उलट हा महत्त्वपूर्ण पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात भोसले यांनी SpiceJet, Coca Cola India, D G C A, F S S A I आणि विमान नागरी वाहतूक मंत्रालयाकडे ता वारंवार तक्रारी केल्या, तरीसुद्धा अद्याप कोणतीही ठोस व पारदर्शक कारवाई झालेली नसल्याचं भोसले यांनी सांगितलंय. या प्रकरणाची स्वतंत्र व निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, स्पाइसजेट व कोका कोलाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, दूषित कॅनच्या संपूर्ण बॅचचे तातडीने रिकॉल करण्यात यावे आणि प्रवासी व सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सुधारणा व उपाययोजना त्वरित लागू करण्यात याव्यात आदी मागण्या यावेळी भोसले यांनी केल्यात.
मी अभिजित भोसले गोव्यावरून पुण्याला प्रवास करत असताना स्पाइसजेटमध्ये मी कोको कोला ड्रिंक ऑर्डर केली. ही ड्रिंक मी प्यायल्यानंतर दहा मिनटांनी मला गळ्यामध्ये खूप वेदना सुरू झाल्या. मला थोड्या वेळानंतर श्वास घेणं पण अवघड चालू झालं होतं. आता या दरम्यान माझ्याबरोबर माझ्यासोबत माझे मित्र महेश गुप्ता आणि राजकुमार अगरवाल हेही प्रवास करत होते. ह्यांना मी सांगितलं, या कोको कोला कॅनमध्ये काहीतरी आहे जे मी पिल्याने मला खूप त्रास व्हायला लागला आहे. कोको कोलाचा कॅन पूर्ण खाली केल्या गेल्यानंतर त्याच्यामध्ये मोठे छोटे असे बरेचसे मेटलचे धातू होते जे हाताने पण काढता येत नव्हते. तरी त्यातील एक जो धातू आहे जो आता माझ्याकडे आहे हा त्या कॅनमध्ये आढळला. उतरल्यानंतर मला रुबी हॉलला प्रथम उपचारासाठी नेलं गेलं. मी दुसऱ्या दिवशी D G C A, SpiceJet, Coca Cola या सगळ्यांबरोबर मेलवर संपर्क साधला. एवढा संपर्क साधूनही मला त्यांच्याकडून कुठलंही कन्फर्मेशन किंवा कुठलंही समाधानकारक उत्तर आलं नाही. मला स्पाइसजेटकडनं एक मेल आलं, त्याच्यामध्ये त्यांनी कन्फर्म केलं की त्या कॅनमध्ये मेटलचे शार्ड्स त्यांना सापडलेले आहेत आणि ते त्यांनी त्यांच्याकडे ठेवून घेतलं फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी. त्यानंतर आजपर्यंत एवढे मेल पाठवून, एवढं फॉलोअप घेऊन पण मला कोणाकडनंही काही मदत किंवा काहीही समाधानकारक उत्तर आलं नाही आहे. माझी आज ही मागणी आहे की ज्या कोकोला कॅनमधनं मला हा त्रास झाला आहे, तसा त्रास पुन्हा कधी कुणाला होऊ नये म्हणून तुम्ही ही बॅच मार्केटमधनं रिकॉल करावी. या अशा विदेशी कंपन्यांवर तुम्ही बंधन आणून यांना बंद केलं पाहिजे, जर हे आपल्या भारतीयांच्या जीवाबरोबर असं खेळ खेळत असतील तर. कोकोकोलाकडनं संपर्क साधला गेला, त्यांनी मला आश्वासन दिलं की हा कॅनचे फोटोग्राफ्स जे आहेत, जसं तुम्ही म्हणताय फोटोग्राफ्स, त्याची बॅच, त्याचे डिटेल्स तुम्हाला शेअर करू. आज बारा दिवस गेले, त्याच्यावर कुणीही मला अजूनपर्यंत काही एक पुरावा आणून दिलेला नाही आणि स्पाइसजेट आणि कोकोकोला मिळून हा पुरावा नष्ट करत आहे, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे.